नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. प्रसादाचा शिरा तर आपण सर्वजण तयार करतो, पण हा प्रसादाचा शिरा बघा ना एकदम मऊ लुसलुशीत आणि रसरशीत तयार झालेला आहे. बऱ्याच वेळा प्रसादाचा शिरा एकदम कोरडा होतो किंवा असा रसरशीत होत नाही, तर तो असा एकदम रसरशीत होण्यासाठी आज आपण एक पद्धत पाहणार आहोत. बरं, हा शिरा जास्त वेळ ठेवला की कोरडा होतो किंवा एकदम मोकळा होतो, पण हा असा इतका मऊ लुसलुशीत, प्रत्येक दाणा मऊसूत तरीही दाणेदार, मोकळा सुटसुटीत तयार होणारा प्रसादाचा शिरा साधारणतः देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर दोन ते तीन तासानंतर तुम्हाला दाखवत आहे. बघा, इतका छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी याचे योग्य प्रमाण पाहणार आहोत. चला तर मंडळी, वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. प्रसादाचा शिरा करण्यासाठी मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. छोट्या वाटीने मोजला तर हा सव्वा वाटी आहे. रवा घेताना आपल्याला थोडासा असा जाडसर रवा घ्यायचा आहे. एकदम बारीक रवा घेतला तर आपला प्रसादाचा शिरा हा चिकट होतो. आमच्याकडे दोन पद्धतीचा रवा मिळतो, एक म्हणजे झिरो नंबरचा, तो एकदम लहान असतो आणि दुसरा हा थोडासा जाडसर असतो. आता आपण ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने दोन वाटी दूध घेणार आहोत आणि एक वाटी पाणी. आपण काय करतो, सव्वा वाटीच्या मापाप्रमाणे सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध घेतो. तर तसं न करता तुम्ही या पद्धतीने जर प्रसादाचा शिरा केला तर तो एकदम मऊ लुसलुशीत आणि दुसऱ्या दिवशी जरी खाल्ला तरी तो तो मऊ लुसलुशीतच राहणार. आता हे दूध आणि पाणी मिक्स केलेलं आहे ते आपण एका बाजूला गॅसवरती गरम करायला ठेवूया. आता ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि आपण शिरा करण्यासाठी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये थोडं तूप घालूया आणि यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू बदामाचे काप घेतलेले आहेत. हे आता आपल्याला मध्यम आचेवरती छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. हे अगदी दोन मिनिटातच मध्यम आचेवरती आपले ड्रायफ्रूट छान तळून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. आता राहिलेलं सर्व तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि तूप छान आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये रवा घालूया आणि हा रवा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटं आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ सात ते आठ मिनिटं मी रवा छान भाजून घेतलेला आहे आणि तो आता सत्तर ते पंच्याहत्तर टक्के भाजलेला आहे. तर आता यावेळेस आपल्याला एक केळ मी कट करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे.
कोण कोण काय करतं, शिरा पूर्ण झाल्यानंतर यामध्ये केळ घालतं, पण तसं न करता रवा भाजताना जर हे केळ घातलं आणि यामध्ये पूर्णपणे असं मॅश करून घेतलं तर रवा आपला काळा पडत नाही, खूप छान होतो. आता यामध्ये केळ मिक्स झालेला आहे आणि रव्याने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बाजूने बघू शकता, म्हणजे रवा आपला छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बेदाणे घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तळताना जर बेदाणे घातले तर बेदाणे पटकन तळले जातात आणि काळे पडतात, म्हणून आपल्याला ड्रायफ्रूटसोबत बेदाणे घालायचे नाहीत, तर आता यावेळेस घालायचे आहेत. आणि आता यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्या पदार्थाची चव खूप छान येते. आता आपल्याला यामध्ये गरम केलेलं दूध आणि पाणी ओतायचं आहे. पाणी उकळलेलं असतं त्यामुळे आपल्याला जपूनच यामध्ये ओतायचं आहे आणि हे आपल्याला एकसारखं आता असं हलवून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती चार ते पाच मिनटं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं मी छान मध्यम आचेवरती शिरा शिजवून घेतलेला आहे आणि खूप छान एकदम मऊ लुसलुशीत असा आपला शिरा शिजलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी साखर घालायची आहे. सव्वा वाटी मी साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आता आपल्याला हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला मध्यम आचेवरती एक दोन तीन मिनटं हा आता शिरा शिजवून घ्यायचा आहे.
आता साखर यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. तर आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. आता एखाद्या मिनिटासाठी मी याच्यावरती झाकण लावून छान वाफ काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला एक चमचा वेलची पूड घालायची आणि तळलेले ड्रायफ्रूट्स. आता ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे, एकदम मऊ लुसलुशीत. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. एकदम मऊ लुसलुशीत असा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. यामध्ये जर केळीचं प्रमाण तुम्ही वाढवलं तर शिरा चिकट होतो. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर तुम्ही प्रसादासाठी अशा प्रकारचा प्रसादाचा शिरा नक्की करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.